जज के ऑर्डर में लिखा है। जो इन्होंने महाराष्ट्र की इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा। यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना Bjp से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, Ncp Ncp से बाहर आ गई। एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए। चालू एक जन ने किया था, वो Mumbai में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी। परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया। क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल बाह्यातपणे जर कोणी बोलत असेल आणि ज्या पद्धतीने ते गाणं बनवलेले त्या गाण्याच्या संदर्भात ते गाणं जर मागे घेतलं नाही आणि जर तुम्ही आज रात्री बारा वाजेपर्यंत माफीनामा जर मागितला नाही तर उद्यापासून संपूर्ण शिवसेनेची महिला आघाडी या कुणाल कामराच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज त्यांना तुमच्या माध्यमातून सांगतोय की आज बारा वाजेपर्यंत ते गाणं पाठी घ्यायचं आणि माफीनामा आम्हाला आला पाहिजे, नाहीतर आम्ही तुम्हाला आज सोडणार नाही.
आमचे आमदार मुरजी काका पटेल हे उद्याच सकाळी त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहेत. कुणाल सरमळकर म्हणून आमचे विभाग प्रमुख आहेत, ते एका पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा रजिस्टर करणार आहेत. एखाद्या कलाकाराला आमच्या नेत्यावर बोलण्याचा काही अधिकार नाही आणि अशा कलाकाराला जर कोणतरी पा-, कलाकार म्हणून एखाद्याचा आदर शंभर टक्के आहे, तो अनेक वर्ष आम्ही करतोय, परंतु स्वतःच्या प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जर कोणतरी माननीय एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी भूमिका आमच्या आमदारांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. उद्या ते पोलीस स्टेशनला जाऊन F I R दाखल.
यहाँ पे हुआ है तो आज वायरल हुआ है, ये वीडियो किसने बनाया? यहाँ पे हुआ है, यहीं पे हुआ है। ए, सब फेंक दे बाहर. ए, चल चल, ए, चल उठा फेंक. तो आज वायरल हुआ है, ये वीडियो किसने बनाया? यहाँ पे हुआ है.
कोणाच्या विरोधात तुम्ही आज तक्रार करणार आहेत? काय तक्रार आहे तुमची, काय सांगणार?
कुणाल कामरा नावाचा कोणतरी व्यक्ती आहे, त्यांनी आमचे नेते माननीय एकनाथराव शिंदे जे महाराष्ट्राचे मुख उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या विरोधात खालची पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. मी आम्ही त्यांचा निषेध करतो आणि आम्ही सगळे शिवसैनिक M I D C police स्टेशनला त्याच्या विरोधात एफ आय आर करायला आलो आहे.
काय मागणी असणार आहे तुमच्या या एफ आय आर मध्ये? काय दाखल करणार आहेत गुन्हा त्यांच्या?
त्याच्यावर कडक कडक कार्यवाही झाली पाहिजे. मग लायकी सोडून जे असं लोक बोलतायत त्याच्यावर चक वचक बसला पाहिजे, म्हणून दुसरं कोणी हिंमत करणार नाही. आणि आपला माध्यम मी त्यांना इशारा देतोय की येणाऱ्या दोन दिवसात जर शिंदे साहेबांची त्यांनी माफी नाही मागितली तर आमचे शिवसैनिक त्यांना रस्त्यावर जिथे दिसेल तिथे काळा फासतील.
पण त्यांच्या व्हिडिओ सध्या संजय राऊत यांनी पण ट्विट कर खिल्ली उडवली आहे, त्यांच्या त्यांच्याबद्दल काय सांगणार?
आता संजय राऊत कोण आहे काय आहे मला माहिती नाही, किंवा असं लोकांच्या उत्तर द्यायला मी इथे आलो नाही. मी आमच्या नेत्याच्यावर जे बोलला त्याच्यावर एफ आय आर करायला आलो आहे.